मांडलेली होती, आपण आपली भूमिका मांडलेली होती.
तुमचं निवेदन मी घेतलेलं आहे.
तुम्हाला सांगू, 2 मिनिटं. माझं काय म्हणणं आहे, 2 मिनिटं या प्रक्रियेमध्ये आपली
सर, आपण स्थगिती उठवून चर्चा करू ना, आपल्याला चर्चा करायची.
चर्चा करू.
ऐका ना आमदार साहेब.
नाही, माझं काहीच म्हणणं नाही. तुम्ही माझ्याकडे आले, तुम्ही निवेदन दिलं, तुमच्या मुद्द्याला धरून आज तुम्ही पण माझ्याकडे पहिल्यांदाच आले. आज जर तुम्ही 13 मार्च
स्थगिती आली म्हणून आलो आम्ही.
निवडून आल्यावर यायला पाहिजे. 13 मार्चला पहिलं पत्र दिलं.
आम्हाला नाही दिलं, आम्हाला नाही दिलं.
मुख्यमंत्र्यांना दिलं तुम्ही.
आमदार हेमंत रासने यांच्या कार्यालयावर लोकमान्यनगर रहिवाशांचा हल्लाबोल. आमची स्वप्ने आम्हाला बघू द्या, आम्हाला गृहीत धरू नका, आमदार तुम्ही मध्यस्थी करू नका, नागरिकांचा संतप्त सवाल. मुख्यमंत्र्यांच्या सहीने आणलेली स्थगिती हटवा, लोकमान्यनगर बचाव कृती समितीची ठाम मागणी. पुणे शहरातील मध्यवर्ती भागात वसलेले लोकमान्यनगर येथील म्हाडाच्या इमारतींचे अनेक प्रश्न उद्भवलेले आहेत. त्या अनुषंगाने येथील रहिवाशांनी स्वतःच्या घरांचा विकास स्वतःच विकासक नेमून करण्याचे ठरवले, तसे विकासक नेमले, परंतु आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून स्थगिती आणली. त्यामुळे लोकांच्या घराच्या पुनर्वसनाचे स्वप्न भंगले आहे. पुणे लोकमान्यनगर बचाव कृती समितीच्या वतीने आज लोकमान्यनगर येथील शेकडो नागरिकांनी थेट आमदार हेमंत रासने यांच्या कार्यालयावर धडक दिली.
आम्हाला कुणी गृहीत धरू नका, आम्हाला कुणी आम्हाला कुणी आम्हाला विचारल्याशिवाय.
यावेळी सहकुटुंबासहित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी हातात निषेधाचे फलक घेतले होते. रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या पत्रामुळे लोकमान्यनगर पुनर्विकासाला खीळ बसल्याने संतप्त नागरिकांनी रासने यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आमची स्वप्ने आम्हाला बघू द्या, आम्हाला गृहीत धरू नका, पुनर्विकासाला त्वरित मंजुरी द्या, अशा घोषणांनी नातूबाग परिसर नागरिकांनी दणाणून सोडला. कार्यालयावर रासने उपस्थित नसल्याने नागरिक अजून संतप्त झाले. तब्बल अर्ध्या तासानंतर रासने आले. झालेल्या संवादात आमदार हेमंत रासने आणि रहिवाशांमध्ये जवळजवळ पाऊण तास शाब्दिक खडाजंगी झाली.
का नाही बोलवलं सांगा, उत्तर द्या. जर आमचा हित होता, जर आमचा हित होता तर आम्हाला बोलवायलाच पाहिजे होतं. का नाही बोलवलं? आम्हाला बोलवायलाच पाहिजे होतं. हा तुमचा हिताचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही नाही करत.
एका वेळेस एक जण बोललं तर कळेल. ऐका ऐका, मी एक मिनिट थांबा हो.
जर बिल्डिंग पडली.
आम्हाला आमचाच बांधायचा आहे, आम्हाला एकल नकोच आहे, आम्हाला आमचाच बांधायचा आहे.
803 पैकी
जवळजवळ पाऊण तास शाब्दिक खडाजंगी झाली. नागरिकांनी आमदारांना खडे बोल सुनावले. आम्हाला आमची स्वप्न साकार करू द्या, आमच्या घरांवर विकासकांवर आणलेली स्थगिती अगोदर उठवा, मगच चर्चा, अशी नागरिकांनी ठाम भूमिका घेतली. परिणामी गोंधळातच वादळी चर्चा झाली. आम्हाला आमची स्वप्न पाहू द्या आणि पूर्ण करू द्या, तुम्ही मध्यस्थी करण्याची गरज नाही, आणलेली स्थगिती त्वरित हटवा, आमचा आम्हाला विकास करू द्या, रहिवाशांना विचारात घेऊनच रहिवाशांनाच घराचा पुनर्विकास करू द्या, अशा मागण्यांसोबत नागरिकांनी यावेळी आमदार रासने यांना निवेदन दिले. निवेदन स्वीकारल्यानंतर रासने यांनी आपली प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न केला. केवळ लोकमान्य नगरचा नव्हे तर संपूर्ण कसबा मतदारसंघातील जीर्ण झालेल्या सोसायट्या यांचा विकास करायचा आहे असे मत आमदारांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु इतर भागाचे आम्हाला काहीही सांगू नका, केवळ लोकमान्य नगर रहिवाशांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यामुळे आम्हाला आमचा विकास करू द्या आणि स्थगिती हटवा अशी स्थानिक रहिवाशांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट गणेश सातपुते यांनी लोकमान्य नगर येथील रहिवाशांची बाजू मांडली. त्याचबरोबर रासने यांचे म्हणणे ऐकून त्यावर सातपुते यांनी समन्वयक म्हणून लोकमान्य नगरवासीय आणि रासने यांच्यामध्ये सुसंवाद घडवून आणला. दरम्यान लोकमान्य नगरच्या विकासासाठी मी प्रयत्नशील आहे असे रासने यांनी लोकांसमोर येऊन सांगितले. लोकमान्य नगरच्या विकासासाठी मी प्रयत्नशील असून यावर लवकरच तोडगा काढेन. केवळ लोकमान्य नगरचा नव्हे तर संपूर्ण कसबा मतदारसंघातील जीर्ण झालेल्या सोसायटी यांचा विकास करायचा आहे. वेळ प्रसंगी वेळोवेळी आणखी एकदा नव्हे तर 2-4 वेळा लोकमान्य नगरच्या नागरिकांशी चर्चा करायला तयार आहे असं मत आमदार रासने यांनी यावेळी मांडलं. लोकमान्य नगर रहिवाशांच्या वतीनं ॲडव्होकेट गणेश सातपुते काय म्हणतात ते सुरुवातीला गणेश सातपुते यांची आणि रहिवाशांची बाजू आपण समजून घेऊयात. स्वतः गणेश सातपुते बोलतायत.
तुम्हाला एक सांगतो की पुणे लोकमान्य नगर जे आहे ते पुणे लोकमान्य नगर ही म्हाडाची वसाहत आहे आणि त्या म्हाडाच्या वसाहतीमध्ये 2009 ते 10 पासून हे पुनर्विकासाचं काम चालू आहे. लोकमान्य नगर ही म्हाडाची वसाहत तुम्हाला 1961 ते 64च्या दरम्यान ही वसाहत राज्य सरकारकडनं बांधली गेली आणि आज तिला 60 ते 65 वर्ष झालेली आहेत. ही जी टोटल बिल्डिंग आहे त्या 53 बिल्डिंग आहेत, त्याच्यामध्ये 49 सोसायटी आहेत आणि या सगळ्या लोड बेरिंग मध्ये आहेत. आणि याच्यामध्ये 2009-10 ला पुनर्विकासाच्या चर्चा सुरू झाल्या आणि 2009-10 पासून 1920 पर्यंत राज्य सरकारने 4 ते 5 वेळा पॉलिसीज बदलल्या पुनर्विकासाच्या आणि 19-20-21च्या दरम्यान एक पॉलिसी फायनल झाली की जी एकलसाठी होती आणि ती एकलसाठी जी पॉलिसी डिक्लेअर झाल्यानंतर तो GR, हा GR जो आहे तो GR त्यावेळेस आला आणि ह्या GR नुसार ह्या नियमावलीनुसार आपण पुनर्विकासासाठी त्या 53 बिल्डिंग मध्ये वेगवेगळ्या आमच्या 53 सोसायटी आहेत. बरं, त्याचा लेआउट झालेला आहे. आमच्याकडं लीज डीड झालेलं आहे, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे, फ्लॅटचं सेल डीड झालेलं आहे आणि अनब्रेकेबल लीज डीड आमचं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही कामाला सुरुवात केली. त्या ठिकाणी 50-51 नंबर, अरे तुम्हाला मी सांगतो 50-51ची बिल्डिंग क्लिअर झाली. त्याच्यानंतर 32-33, 32-33 आता पोझिशनला आहे, आता दिवाळीमध्ये पोझिशन मिळतंय. त्याच्यामध्ये 36, 37 आणि 39, त्याच्यामध्ये 40, 41, 42, 43, 44, 45 ह्या बिल्डिंगचा ऑलरेडी म्हाडाने NOC घेतलेली आहे आणि हे सगळं झालेलं आहे. आता कॉर्पोरेशनला काही सोसायटीचे प्लॅन सँक्शन आहेत, 20 ते 25 सोसायट्यांना अप्रुव्हल म्हाडाने दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा माननीय जे आमदार हेमंत रासने आहेत, त्या हेमंत रासनेंनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं आणि एकत्रीकरणाचा प्रस्ताव दिला, म्हणजे जे क्लस्टर एक आहे त्या करण्याचा प्रस्ताव दिला आणि त्या पत्रावर आमदारांच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती स्थगिती दिली पुढील आदेशापर्यंत. ज्या दिवशी तात्पुरती स्थगिती दिली त्या दिवशीपासून आजपर्यंत मला वाटतं तो मे महिन्याचा विषय नाही, मे महिन्यामध्ये ती जी स्थगिती आहे, मे महिन्यानंतर आतापर्यंत 2 वेळा मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये निदर्शनं झालेली आहेत, त्याच्यामध्ये म्हाडा पुणे विभागाचे अध्यक्ष साकोरे यांना पत्र दिलेली आहेत.
तुम्हाला विश्वासात नाही घेतलं काही पत्र?
याच्यामध्ये मला सांगतो की लोकमान्य नगरमध्ये काय तुम्हाला करायचं होतं, तर लोकमान्य नगरमध्ये 803 सभासद आहेत. 803 सभासदांना विश्वासात घेऊन जर तुम्हाला काय करायचं होतं तर करायचं होतं. पण आज पण मी सांगतो, राज्य सरकारच्या हातातनं म्हाडा लोकमान्य नगर सोसायटी गेलेली आहे, कारण तिथं आतापर्यंत 4 सोसायटी एकत्र येऊन 2 छोटे क्लस्टर झालेले आहेत, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी 4 बिल्डिंग एकत्र येऊन एका डेव्हलपरला NOC देऊन प्रीमियम भरून प्लॅन सँक्शनिंगला आहे, प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे, फक्त पण हे दिलं जात नाहीये. त्याच्यामुळे आमचा एकच रोष आहे, आमचं एकच म्हणणं आहे की एवढं पुढे गेल्यानंतर आता ऑलरेडी विकास सुरू झाल्यानंतर मग हा काय प्रकार आहे स्थगितीचा, हा कुणाला विचारून केलेला आहे? कुणाच्या स्वप्नातलं लोकमान्य नगर आपल्याला घडवायचंय? आता आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी डेव्हलप केलेलं आहे त्या लोकांना काही प्रॉब्लेम आलेला नाहीये.
हेमंत रासनेंना एकच विनंती आहे की आमची स्वप्नातली घरं आहेत, आमचं हक्काचं घर आहे, ते तुम्ही स्थगिती आणून मिळवलं काय? आमच्या बिल्डिंग आता पडायला आल्या आहेत, काही जर जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? हेमंत रासने का राज्य सरकार? त्यासाठी आम्हाला जी स्थगिती आमच्या बिल्डिंगवर आणलेली आहे संपूर्ण कॉलनीवर, ती उठवायलाच पाहिजे त्यांनी, ॲट एनी कॉस्ट.
दिले, आता ते लपून बसलेत, त्यांनी बाहेर या पहिलं म्हणा, ही आमची हे मागणी आहे. आता का ते आता का लपून बसलेत?
आणि स्थगिती ही हटवलीच पाहिजे हो. आज आमच्या बिल्डिंग पडायला आलेले आहेत, आज आमच्या बिल्डिंग पडायला आलेले आहेत. कित्येक बिल्डिंगना धोकादायक बिल्डिंग म्हणून कॉर्पोरेशन नोटीस देतं आणि कॉर्पोरेशन नोटीस देऊन जेव्हा आम्ही प्लॅन सँक्शनिंगला देतो, तुम्ही प्लॅन सँक्शन करत नाही का? तर ही स्थगिती आली म्हणून हे काय अर्थ आहे?
काय त्यांना काय माहिती आता याच्यात
काय खजिना आहे तिथे? अहो, आमच्या घराची स्वप्न आहेत, आम्हाला आमची पूर्ण करू द्या.
अहो नुसतं तुम्हाला
आणि तुमच्या कायद्यामध्ये राहून करतोय आम्ही.
कुठल्याही पद्धतीच्या मध्ये आज 2008 पासून तुम्ही नुसतंच टोलाटोली करताय.
पण मला काय म्हणायचं माहितीये का, तो 16.5 एकरचा भूखंड आहे, बरोबर आहे. 16.5 एकरचा भूखंड हा सदाशिव पेठेत पुणे 30 मध्ये आहे. मला काय आता त्याच्यामध्ये जे स्टेटमेंट मी वाचतोय, सुनियोजित करायचंय आम्हाला लोकमान्य नगर, त्या ठिकाणी आम्हाला सगळ्या सुविधा द्यायच्या आहेत. अरे ऑलरेडी बाबा सुविधा आहेत तिथं, तिथं मोठं गार्डन आहे, चारी बाजूने हॉस्पिटल, शाळा आहेत. तुम्हाला मी सांगतो 60 ते 65 वर्षापूर्वी झालेली म्हाडाची सोसायटी, तिथं रस्ते तुम्ही जर बघितले तर प्रशस्त रस्ते आहेत. 2 एकर मध्ये गार्डन आहे, बरोबर आहे. तिथं छोटा दवाखाना आहे, आजूबाजूला हॉस्पिटल आहे. काही करायची गरज नाहीये. खरंच काय करायचं असेल ना तुम्हाला सुनियोजित करायचंय, वाहतुकीची व्यवस्था करायची, पुढच्या 50 वर्षाची काळजी करायची असेल ना तर या पेठांमध्ये अनेक जागा आहेत, तिथं नियोजन करा, तिथं लक्ष द्या. पण या 16.5 एकर वर नको. 16.5 एकर हा प्रकार जो आहे तो 16.5 एकर हा डोक्यातनं काढा, कारण हे काय तुम्हाला आम्ही करून देणार नाही.
लोकमान्य नगर वासियांच्या वतीने गणेश सातपुते यांच्यामार्फत लोकमान्य नगर रहिवाशांची बाजू समजून घेतल्यानंतर आम्ही थेट आमदार हेमंत रासने यांच्याशी जाऊन चर्चा केली आणि त्यांचं मत काय आहे ते जाणून घेतलं. पाहुयात आमदार साहेब काय म्हणतायत.
सर, काय सांगाल, आज लोकमान्य नगरचे रहिवासी त्यांची समस्या घेऊन आपल्याकडे आले होते, त्यावर तुम्ही त्यांना कसं आश्वासन दिलंय किंवा तुम्ही तुमची भूमिका काय?
आज कसबा मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर या मतदारसंघातील 14 मुख्य प्रकल्प हे करण्याचा मानस मी ठरवला. त्यात शनिवारवाडा ते सारसबाग, शनिवारवाडा ते स्वारगेट आणि सारसबाग ते शनिवारवाडा हा शिवाजी बाजीराव रस्ता अंडरपास करणं असेल, स्वच्छ सुंदर विकसित कसबा करणं असेल, त्याचबरोबर खडक पोलीस वसाहतीचं पुनर्वसन असेल. लोकमान्य नगर ही म्हाडाची 16 एकर मधली वसाहत आहे, तिचं एकात्मिक विकास करणं असेल, अशा पद्धतीचे 14 वेगळे वेगळे प्रकल्प UDCPR मध्ये बांधकामाच्या विषयातला असणारे जाचक नियम बदलण्याचा विषय असेल की जेणेकरून गावठाणातले बांधकामाला गती मिळावी, त्याचबरोबर 7 मजली शनिवारवाडा बांधण्याचा विषय असेल, शनिवारवाड्याच्या भोवती 100 मीटर परिसरातील बांधकामाला असणारी स्थगिती असेल, अशा वेगवेगळ्या 14 विषयांना गती देण्याकरता प्रयत्नशील मी मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिली. त्याच्यावर लोकमान्य नगरमधील जो प्रकल्प आहे तो 16 एकरचा एकात्मिक विकास व्हावा या पद्धतीचा मी प्रयत्न करत होतो. त्याला मुख्यमंत्र्यांनी एकल विकासाला स्थगिती देऊन एकात्मिक विकासाच्या पद्धतीने त्यांनी त्या दिशेने जाण्याचा याला त्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले. आणि आज लोकमान्य नगरमध्ये काही एकल विकास करण्याची जे काय 2-3 क्लस्टर आहे, त्यांचा प्रयत्न आहे, त्यांनी त्या अंतिम टप्प्यापर्यंत आले असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता 1/2021 साली पुणेच्या म्हणून विकासकांनी 2 इमारतींचं क्लस्टर करून गेली 4 वर्ष त्याचं बांधकाम चालू आहे. त्या 50 इमारतीमध्ये जर अशा 2-2 इमारती 10-10, 20-20 वर्षांनी होऊ लागल्या तर त्या 50 इमारती लवकर विकसित होऊ शकणार नाही आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होईल. रस्ते चांगले असणे, ड्रेनेज चांगलं असणं, पाण्याची व्यवस्था असणं, तिथं ग्राउंड असणं, तिथं पार्किंग प्रॉपर असणं, येणाऱ्या पुढील 50 वर्षाच्या ज्या पद्धतीने पुणे शहर गतिमान होत आहे, ज्या पद्धतीने पार्किंगच्या समस्या आहेत, इतर सगळ्या समस्या आहेत, त्या समस्या निर्माण होऊ नये याकरता पुढील 100 वर्षाचा विचार करून एकात्मिक विकास करावा अशी भूमिका मी मांडली. त्या भूमिकेला राज्य शासनाची सुद्धा जी आत्ताची नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये म्हाडाकरता त्यांनी एक चांगल्या पद्धतीची नियमावली त्यांनी नुकतीच 23 जुलै 2025 साली त्यांनी जाहीर केली. त्या ह्याच्यामध्ये आणि एक सुप्रीम कोर्टाचे सुद्धा निर्देश आहेत ते त्या ह्या आता भावनात्मक असणाऱ्या लोकांना ते समजले नाही. परंतु ज्या ह्या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, विकास पुरुष म्हणून जे ओळखलेले गडकरी साहेब असतील, त्यांनी नागपूरमध्ये अशा काही पद्धतीच्या विकासाला ज्यावेळेस स्थानिकांचा थोडा बहुत विरोध झाला, तो विरोध तात्कालिक असणारा विरोध मोडून काढून त्यांनी भविष्याच्या दृष्टिकोनातून विकासाला त्यांनी महत्व दिलं आणि त्या पद्धतीने त्यांनी तिथल्या डेव्हलपमेंट केल्या. मी नगरसेवक असताना पहिल्यांदा 2014 साली फडणवीस साहेबांनी आम्हाला ती गोष्ट सांगितली. गडकरी साहेब नेहमी सांगतात की जो पुढच्या निवडणुकीचा विचार करतो तो फक्त 5 वर्षाचा विचार करतो, जो समाजाच्या आणि शहराच्या हिताचा विचार करतो तो पुढच्या 50 वर्षाचा करतो. अशा गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या आदर्शावर काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि त्या अनुषंगाने जो सर्वांच्या हिताचा विचार असेल, शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हिताचा असेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याकरता प्रयत्न करत आहोत.
लोकांनी तिथलं जे निवेदन दिले त्या घराच्या संदर्भात त्यांच्या मागण्या आणि आपला मुख्यमंत्र्यांकडे असलेला प्रस्ताव याच्यामध्ये विरोधाभास आहे. त्यांचं समाधान आज कसं केलं?
नाही, त्यांना मी सांगितलं तुमची भूमिका, पण परंतु आता इथं आलेले 40-50 लोक होती, ते एका क्लस्टरमधली एक किंवा 2 क्लस्टरमधली होती. तिथं एकूण 50 इमारती आहेत. एकलच्या बाजूने काय आहे, काही जण एकात्मिक विकासाच्या बाजूने आहेत. एकात्मिक विकास असणाऱ्यांची सुद्धा बाजू असणारे भरपूर लोक आहेत, परंतु ज्याला एकात्मिकला विरोध होता ती लोक इथं आली, एकलला विरोध असणारी लोक आली नाही, ते पण त्यांच्या पद्धतीने प्रयत्नशील आहे. जो योग्य असेल तो निर्णय आपण त्या दृष्टिकोनातून करू आणि लवकरात लवकर लोकमान्य नगरचा विकास होईल याकरता मी प्रयत्न करेन.
आजची बैठक जी काही तिथे स्थानिक लोक होते किंवा काही पुढारी होते त्यांच्याबरोबर तुमची मिटिंग झाली, तर त्यांचं समाधान झालंय का पुढे आणखी काही बैठका होतील असं?
नाही, ही पहिली बैठक झाली, त्यांनी त्यांची भूमिका मांडली, मी माझी भूमिका मांडली.
पुढे जाऊन एकत्रितरित्या त्याचा विकास चांगला होईल या दृष्टी, कारण काही गोष्टी या संवादातनं त्याच्यातनं चांगले मार्ग निघत असतात. या संवादातनं आपण चांगला मार्ग नक्की काढू.
लोकमान्यनगर वासियांना काय आवाहन कराल?
लोकमान्य नगर वासियांना या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी एवढंच आश्वस्त करतो की लोकमान्य नगरच्या हिताचा आणि लवकरात लवकर ते विकास होईल या दृष्टिकोनातनं आमदार म्हणून मी नक्की प्रयत्न करेन.
अशा पद्धतीने लोकमान्य नगर रहिवासी त्याचबरोबर आमदार साहेब यांच्या भूमिका Sangava न्यूजच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. आपलं काय मत आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.